नमस्कार, मी शिवांजली माझ्या Shivanjalii Mungase या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदीनगर भागातील ही जिल्हा परिषद शाळा, हिची ही प्रेरणादायी कथा जी आपल्या सगळ्यांना थक्क करून जाईल. या शाळेने T4 Education UK या प्रतिष्ठित संस्थेकडून दिला जाणारा World Best School Community Choice Award 2025 जिंकला. बंद होत असलेल्या शाळेपासून या पुरस्कारापर्यंतचा या शाळेचा प्रवास आपल्या सगळ्यांना थक्क करून जाईल. फेब 2022मध्ये या शाळेची अवस्था अत्यंत बिकट होती. नियमानुसार 10 विद्यार्थी शाळा चालवण्यासाठी पाहिजे, पण 10पेक्षा कमी विद्यार्थी असल्याने ही शाळा बंद पडण्याच्या मार्गावर होती. अशा संकटाच्या वेळी गावात शाळेसाठी धावून आले ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते दत्तात्रय वारे गुरुजी. त्यांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन हा विचार मांडला की शाळा वाचवण्यासाठी आपण सगळे सोबत येऊ आणि सगळे या शाळेला वाचवू. येथे वारे गुरुजींनी पियर लर्निंग मॉडेल हा प्रयोग सुरू केला. यामध्ये मोठे विद्यार्थी लहान मुलांना शिकवणार आणि सर्व विद्यार्थी एकामेकांचे सहकारी म्हणजेच बडीज बनणार. यामध्ये मुलांमध्ये आत्मविश्वास वाढला, शिकायची गती वाढली, टीमवर्क विकसित झाले, शाळेची उपस्थिती 95%पर्यंत पोचली. प्रत्येक मुलाचा इंटरेस्ट हा शिक्षणामध्ये वाढू लागला. थोड्याच दिवसात किचन गार्डन, डिजिटल शिक्षण, कला प्रयोगशाळा, इंटरॅक्टिव्ह टीचिंग असे अनेक उपक्रम सुरू झाले. हे उपक्रम विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थ्यांमधून पालकांच्या, तेथील गावकऱ्यांशी निगडीत होते. तेथील पालक असेल, गावकरी असेल, स्थानिक कारागीर असेल, प्रशासन असेल, शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, या सगळ्यांनी मिळून ही शाळा उभी केली. तेथील गावकऱ्यांनी या शाळेसाठी आपली जमीन दिली. तेथील स्थानिक कारागिरांनी आपल्याला जी काही कारागिरी येते ती मुलांबाबत त्यांच्यामध्ये कौशल्य निर्माण केले. फक्त 3 विद्यार्थी ते आता 120 विद्यार्थी असा हा या शाळेचा प्रवास होता. म्हणजे 3 विद्यार्थ्यांमध्ये बंद पडत चाललेली ही शाळा ते आता 120 विद्यार्थी. जागतिक शीर्ष 10 यादीमध्ये या शाळेची निवड झालेली आहे. वर्ल्ड बेस्ट स्कूलमुळे 10 कोटी रुपयांचे बक्षीस हे फक्त जिंकणे नसून ते या मराठी शाळेची जागतिक स्तरावर मोठी कामगिरी आहे. या शाळांना स्वतःचे भवितव्य नाही असे मानणारे आता या शाळा आता या देशाचे भवितव्य घडवतील असे म्हणतील. ही मराठी जिल्हा परिषद शाळा महाराष्ट्राचा अभिमान आहे, तुमच्या आमच्या सगळ्या मराठी माणसाचा अभिमान आहे. हा फक्त महाराष्ट्राची नाही तर पूर्ण भारताची शान आहे. Thank you for watching. Like, share आणि कमेंट. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.